आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बोला दादा.
आम्ही पोलीस पाटील जामठी खुर्द येथील. काल रात्री आमच्या इथं दीड ते 2च्या सुमारास दोन जनावरांना वासरी नाही, एक 1.5 वर्षाची, एक 1 वर्षाची, दोन्ही याच्यावर जंगली जनावरांना हल्ला केला. त्याच्यातून दोन वासरे, एक गळ्याला हे केलं, गळा तोडून रक्त पिलं आणि एक समोरच्या पायाजवळची मांडीजवळचा मांस खाल्लं. तर वन विभागाचे काय म्हणतात अधिकारी आलते, ती तपासणी करून गेले, तर ते बिबटे आहे म्हणून असं सांगितलं त्यांनी.
कर्मचारी.
हां, आणि ते एक नसून दोन आहे बिबट्या. आणि गावकऱ्यांसाठी एक हे सांगितलं त्यांनी की तुम्ही स्वतःचं संरक्षण स्वतः करा, रात्रीचे टार्च घेऊन सोबतीला कोणी घेऊन त्याच वेळेस शेतात जा. आता सर्व पंचनामा झाला, नुकसान भरपाईचे पंचनामा झाला दोन्ही जनावरांचा आणि वन अधीक्षक निघून गेले. बरोबर.
बरं. गावामध्ये भीतीचे वातावरण आहे समजा.
हां, गावामध्ये सर्वकडे भीतीचे वातावरण पसरले. सर्व म्हणजे लोकांनी शेतातनी जाणे म्हणजे बंद मारले सध्या परिस्थिती. सध्या तुरीचा आमच्या इथं सीझन चालू आहे. हां, तरी शासनाने याच्यावर लक्ष द्यावे असंच ना. ठीक आहे.
मी जामठी ग्राम येथील रहिवासी असून आमच्या इथे रात्री बिबट्या म्हणजे दोन आले आले होते आणि त्यांनी जनावरांना मारून खाल्लेलं आहे. भोवतालून शेती वगैरे चेक केलं असता त्यांचे पाऊल आणि बैठक वगैरे तिथे मिळून आलेले आहे. ग्राम येथे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी लोकांनी आपापल्या सावधगिरीने आपापले जनावरे सांभाळून ठेवावे आणि त्यांना गोठ्याच्या आतमध्ये ठेवावे आणि दरवाजे बंद करून ठेवावे.